वाढ होती झाडांची चांगली, म्हणून आज आपण vruksharopan करणार आहोत. आणि
ते शिवरी तोडून टाका शेजारची.
ते आपल्या वायर वस्तीवर पण तुम्ही भरपूर लावलेत ना नांदुरकी झाडं?
लावलेत ना.
सगळ्या गावात घर लावलेत प्रत्येक घरी.
हां, प्रत्येक घरी नांदुरकी,
एक घर एक नाही तो न्यायची म्हणतोय.
बरं का. नाही इथं ते तुमच्या पायापाशी सांगा.
या नाही का, चल
ते झाड लय भारी होत.
नाही काही ठिकाणी
म्हणजे कोकणगावपासून कोंबळे
शेतकऱ्यांना विचारात घेऊन त्यांच्या आवडीने झाडं लावणार आहोत.
खरी गरज आहे. आणि आता जर आपण निसर्ग वाचवला नाही तर भविष्यातली आपली. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, काल परवा गावाकडं आल्यानंतर, आता गावाकडं आल्यानंतर या ठिकाणी आपण vruksharopan करणार आहोत. जिकडे तिकडे पाऊस पडला आणि या पावसाच्या सीझनमध्ये जर झाडं लावली तर ती झाडं चांगल्या प्रकारे वाढ होती झाडांची चांगली, म्हणून आज आपण vruksharopan करणार आहोत. आणि ज्ञानदेव तुकाराम खेडकर यांच्या घरी आज vruksharopan करायचं आहे आपल्याला. हे बघा त्यांचं हे घर आणि समोर बघा हे नांदुरकीच्या फांद्या आहेत. हे वाढायला चांगलं राहत आहे ना, चांगलं वाढतंय, सावलीसाठी एकदम उत्तम राहत आहे का नाही?
हम्म. सावलीसाठी आणि पर्यावरणासाठी
ते शिवरी तोडून टाका शेजारची.
ते आपल्या वायर वस्तीवर पण तुम्ही भरपूर लावलेत ना नांदुरकी झाडं
लावलेत ना.
सगळ्या गावात लावले बरेच ठिकाणी.
आहे ना?
पाचशे लावले आतापर्यंत.
पाचशेपर्यंत लावले झाड आहे ना? नाही तसे आपण सगळे झाड लावलेत ना, आहे का नाही?
नांदुरकी
नाही नाही सगळ्या प्रकारचे लावलेत, पण नांदुरकीचे जास्त आहेत ना.
नाही नाही नांदुरकी घरोघर लावलेत प्रत्येक घरी.
हां, प्रत्येक घरी नांदुरकी, एक घर एक नांदुरकी या प्रकल्पांतर्गत रवळगावातल्या प्रत्येक घरी आपण नांदुरकीचं झाड दिलेलं आहे लोकांना लावण्यासाठी, आणि लोकांनी पण ते वाढवलेलं आहे.
एक घर एक नांदुरकी.
ते मोहन सरपंचाच्या गायची कालोड आहे ना, ते आम्हाला आणायची बरं का.
नाही तो न्यायची म्हणतोय.
नाही ते मग आणा म्हणलं, मी काल विचारलं त्याला. काल
ठीक आहे मग तो नाही म्हणलं घेऊन या काय अडचण नाही. पण त्याला मी परवा विचार दोन दिवस विचारलं होतं.
मी कालच विचारले.
पिपरीचा एक माणूस आलता,
नाही ना मला तुमचं म्हातारं म्हणलं होतं ना,
तर तो म्हणला नाही नाही म्हणला माही मला न्यायची, माही कोणाला द्यायची.
म्हातारं तुमचं म्हणलं होतं ना मला हाय ती कालोड.
मोहन काय आहे
मग त्याला मी विचारलं काल.
ते खिलारी गायचे ना गावरान खिलारी गायची.
हा हा
मोहन तात्या देत असतं घेऊन या कधी.
कसं?
गुरुपिपरून रोड आहे.
आणि मग मी तेच म्हणतो ना, इकडे उलट कसं येतो ना.
नाही नाही पण गुरुपिपरीचा विषय असा आहे, ते चिखल लय
हा, पण येताना आपण मधल्या रोडने येतो ना, का इकडून यायचं?
हो, कसं बी
ते फोटो घेऊ थांब.
हम्म.
हे बघ या चल तुम्ही या. हा, हे जरा मोठं होतं सावलीला.
हा बांधल्या तर मग रोड का कशाला रोडच्या फांद्या तोडावं लागत्या.
बट्या जसा टिकव तिथे.
हा ना, ते सावलीला भारी त्यांना.
हा, इथं ते तुमच्या पायापाशी खाना.
या नाही का, चल तिकडे
ते झाड लय भारी होत बरं का.
घ्या.
माहिती ती लागत.
हा, सावली लय भारी होती याची. बस खोला मग, लय झाले.
मध्ये झाले लय खास.
हं, लय झाली.
घ्या फांदी घ्या, लावा दाता भाऊ तुमच्या हातात. हे तोडून टाका इथलं मग.
हा, ते तोडून टाकू सीताफळ तोडले पाहिजे.
लोटा.
दाबर थोडं.
झालं.
त्याला एक आळ करा बरं का. चला.
हां, हा रोड जे आहे हा कोकणगाव रोड येतोय आणि हा जातोय इकडं रवळगाव मार्गे कोंबळीला. आणि आपल्याला हे ज हा जो रोड आहे ह्या रोडच्या दोन्ही साईडला झाडं लावायचे आहेत. तर त्या संदर्भामध्ये अं, रवी गोरेंना आपण विचारूया. गोरे साहेब नमस्ते.
नमस्ते.
हां, तर सांगा या कसा म्हणजे कसा प्रोजेक्ट आहे, आपण कसं झाडाला काय प्लॅनिंग आहे आपलं?
आपलं प्लॅनिंग असं आहे, आता हा जो रोड आहे
हां.
हा रोड आता डांबरीकरण झालेला आहे आणि साईडनी आपण पाहता चारी वगैरे गेलेली आहे.
हां. हां. हं, हं.
तर या रोडच्या दोन्ही साईडने आपल्याला यावेळेस vruksharopan करायचं आहे.
हं, हं.
तर आपण हे पाहत इकडं पूर्ण फॉरेस्टची जमीन आहे याला या जागेला, आणि ह्या साईडला शेतकऱ्यांची जमीन आहे काही ठिकाणी.
हां हां. म्हणजे कोकणगावपासून अं, कोंबळीपर्यंत दोन्ही साईडला झाड लावणार आहेत.
हा, कोकणगावपासून सुरुवात करून कुंभळीपर्यंत आपण जाणार आहेत. हे टोटल अंतर आहे एक बारा किलोमीटर अंतर आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये रवळगाव येतं आहे, त्यामुळे रवळगावच्या पलीकडे सहा किलोमीटर आणि अलीकडे सहा किलोमीटर असा हा रोड आहे.
हं, हं. हं.
या दोन्ही रोडच्या कडेने आपण झाडं लावत जाणार आहेत.
हं, हं. हं,
जिथं फॉरेस्टची जमीन आहे तिथं आपण जंगली झाडं लावणार आहेत, पर्यावरणासाठी महत्त्वाची.
हं. हं.
आणि जिथं शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत तिथं आपण शेतकऱ्यांना विचारात घेऊन त्यांच्या आवडीने झाडं लावणार आहोत.
असं असं. तर मित्रांनो बघा, आपण आता ऐकलं गोरे साहेबांनी आपल्याला सांगितलं की बाबा त्या nagar foundationचा काय अं, विचार आहे भारतासंदर्भात. तर भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी अं, झाडं लावायची आहेत आणि झाडं अतिशय महत्त्वाची आहेत. झाडांशिवाय माणसाचं जीवन नाही. आता त्यामुळं झाडं ही खूप आवश्यक गर आवश्यक आहे आणि पावसासाठी म्हणा, निसर्गासाठी म्हणा, झाडांची अत्यंत गरज आहे. भविष्यामध्ये झाडाशिवाय पर्याय नसणार आहे. माणसांनी आतापर्यंत झाडांची खूप हानी केली, निसर्गाची खूप हानी केली. आता निसर्ग वाचवण्याची खरी गरज आहे आणि आता जर आपण निसर्ग वाचवला नाही तर भविष्यातली आपली पिढी वाचणार नाही. हा संदेश, हा उद्देश घेऊन आपण पुढे जात आहोत आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेत आहोत. तर या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी यासाठी आपण मदत करू शकता. थोडीफार आपल्याला शक्य असेल त्या मार्गानं थोडीशी मदत करा आणि हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे हा यशस्वी करण्यासाठी मदत करा असं मी सर्वांना आवाहन करतो. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सर्वांनी कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.